उद्या सकाळी अमरावती जिल्ह्यासह संपूर्ण महाराष्ट्रात प्रहार संघटनेचे अध्यक्ष बच्चू कडू यांचा रास्ता रोको आंदोलन. शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी, दिव्यांगांना सहा हजार रुपये मानधन देण्याकरिता चक्काजाम. मुख्यमंत्र्यांनी व महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांचे आश्वासन दिलं होतं, त्याची पूर्तता केली नाही म्हणून रास्ता रोको आंदोलन करण्यात येत आहे. कर्जमाफीची तारीख सांगेपर्यंत आमचं आंदोलन सुरूच राहील, असे बच्चू कडू म्हणाले. निवडणुकीत सातबारा कोरा कोरा सांगायचं, आता कर्जमाफीसाठी उपाययोजना करतो म्हणून सांगत आहे. उद्याच्या रास्ता रोको आंदोलनासाठी मनसे, शिवसेना ठाकरे गट, काँग्रेस शरद पवार यांची राष्ट्रवादींसह पंचवीस आमदार आणि खासदारांनी ओबीसी, मराठा यासह जाती धर्मातील यासह सर्व जाती धर्मातील लोकांनी पाठिंबा दिला आहे. हे आंदोलन प्रहारचं नाही आणि बच्चू कडूचं नाही, तर शेतकऱ्यांचं आहे. बच्चू कडू उद्या अमरावती शहर, अचलपूर, चांदूर बाजार, लातूर, संभाजीनगरच्या रास्ता बांधवांना सहभागी होणार आहे.
महाराष्ट्रभर प्रचंड प्रतिसाद आहे. प्रत्येक फोन, रोज मेसेज आणि प्रत्येक भागात त्या त्या, जसं उबाठा शिवसेना असेल तर काही भागात काही खासदार आमदार आमदारांनी उबाठाच्या अं, पाठिंबे दिले आहे, काही ठिकाणी राष्ट्रवादीचे, काही ठिकाणी काँग्रेसच्या लोकांनी पाठिंबा दिलेला आहे आणि अं, शेतकरी म्हणूनही सुद्धा लोक सहभागी होत आहे. ओबीसी असेल, मराठा असेल, एस सी असेल, आदिवासी असेल, या सगळ्या संघटनेकडून प्रचंड पाठिंबा आणि ही चांगली गोष्ट आहे का शेतकरी म्हणून हे आंदोलन उद्याचं केलं जाणार आहे आणि त्याचा प्रचंड प्रतिसाद उद्याच्या आंदोलनात भेटणार. अं, अं, शेतकरी, मजूर, दिव्यांग, आमचे अं, मेंढपाळ बांधव जागोजागी याचा प्रचंड प्रतिसाद भेटेल.